दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर परिसरात गुन्हेगारीच्या तसेच चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. याच अनुषंगाने पोलिसांनी देखील आता कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीच्या मोबाईलची विक्री करत होता. याची गुप्त माहिती police अंमलदार मुख्तार शेख यांना मिळाली. या मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचत शिवाजी चौक कथडा येथे रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख याला ताब्यात घेतलंय. तसेच त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. तर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा केल्याची देखील कबुली दिली आहे. त्यानुसार त्याच्यावर भद्रकाली police स्टेशन येथे कलम 142 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यात आली आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.